तर मंडळी, आजची ही तयारी बघून लक्षात आलंय का आपण काय करतोय ते? आज आपण बनवणार आहोत झणझणीत असा मिरचीचा ठेचा, तो पण दगडी खलबत्त्यामध्ये. आता इथं काय केलंय, तवा तापत ठेवलेला आहे गॅसवर. गॅसची फ्लेम सध्या तरी मीडियम आहे आणि त्यामध्ये मिरचीचे देठ काढून दोन तुकडे करून मिरच्या टाकल्यात. थोडंसं तेल टाकायचं आणि त्यावर मिरच्या परतायला घ्यायच्या. थोड्याशा लसणीच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत, त्या पण थोड्या परतून घ्यायच्या आणि त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे. आता हे जे प्रमाण आहे ना, हे आपापल्या चवीनुसार. कुणाला जर तिखट जास्त आवडत असेल ना तर मिरची जास्त घ्यायची, काहींनी शेंगदाणे जास्त घेतले तरी चालतात आणि लसणाचा स्वाद जास्त आवडत असेल तर थोडी लसूण जास्त घेतली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्या टेस्टनुसार घ्यायचं आणि खमंग खरपूस भाजून घ्यायचं. त्याचा वास असा दरवळायला पाहिजे. आहा हा, मस्त वास आला आणि हे सगळं भाजून तयार झालं आहे. दगडी खलबत्ता घेतला आणि त्यामध्ये सर्व साहित्य काढून घेतलं. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ आणि स्वच्छ धुवून घेतलेली थोडीशी कोथिंबीर, असं सर्व साहित्य घेतलं आणि ठेचायची सुरुवात केली. नावच ठेचा त्याचं, तर ठेचूनच घेऊया त्याला, पण थोडं संयमाने बरं का, इकडे तिकडे दाणे उडू शकतात, म्हणून अगदी सावकाश पद्धतीने एकत्र करून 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 असं ठेचून घ्यायचा. पाटा वरवंटा असेल तर उत्तमच, पण असं ठेचून ठेचून ते आता बघा क्वांटिटी कमी झाली आहे की नाही. मगाशी असा भरगच्च वाटत होता, आता किती कमी झाली आहे. तर असं छान ठेचून घ्यायचं. जसं जसं आपण ठेचत जातो ना तसा त्याचा जसा जो ॲरोमा आहे तो येत जातो, खूप छान टेस्ट येत जाते. जर ही recipe तुम्हाला आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.